नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या युवा शेतकरी यूट्यूब चॅनलवरती. तर आपण पुन्हा एकदा आलेलो आहोत सोयाबीनच्या प्लॉटवरती. तर या ठिकाणी आपण हे वाण घेतलेलं आहे KDS 753 म्हणजेच फुले किमया ही व्हरायटी आपण या ठिकाणी लागवड केली होती. तर याच्यामधून आपल्याला याची टोटल आपल्याला यील्ड किती आलेली हे सुद्धा आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यानंतर आपण या ठिकाणी आपला प्लॉट आपण ही व्हरायटी आपण कशी लागवड केली होती आपण हे सुद्धा या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. आणि आपल्या व्हरायटीला ज्या वाढ आपल्या व्हरायटीची तुम्ही बघू शकता या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी झालेली आहे. तर आपल्या सोयाबीनला शेंगा किती लागलेल्या आहे हे सुद्धा आपण आपल्या व्हिडिओमध्ये आज जाणून घेणार आहोत. तर त्याआधी आपण जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आपल्यापर्यंत लवकरात लवकर आपले संपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात पोहोचतील. आणि चला बघूया थोडक्यात आपण कशा रीतीने आपण या व्हरायटीची लागवड आपण केली होती आणि कशा रीतीने आपल्या सोयाबीनला शेंगा जे लागलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपल्या सोयाबीनला किती प्रमाणात या ठिकाणी शेंगा जे लागलेले आहे. त्याचप्रमाणे आपण लागवडीच्या बाबतीत म्हटलं तर या ठिकाणी आपण फक्त मधला पट्टा हा 16 इंचचा घेतला होता आणि त्यानंतर एका झाडामध्ये अंतर हे ठेवलेलं आहे 4 ते 8 इंच एवढे आपण एका प्रति झाडामध्ये अंतर ठेवलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही शेंगा बघू शकता आपल्या फुले किमया KDS 753 ही व्हरायटी आपण या ठिकाणी घेतलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही फक्त शेंगा बघू शकता किती रीतीने एकदम चांगल्या या ठिकाणी लागलेल्या आहे. फुटवासुद्धा आपल्या सोयाबीनना एक नंबर या ठिकाणी केलेला आहे. तर तसंच जर एका या सोयाबीनचं वैशिष्ट्य म्हटलं तर ही सोयाबीन शेतकरी म्हणतात की बा या सोयाबीनला जास्त पाणी लागतं. तर या ठिकाणी पाणी तर यावर्षी मीडियम स्वरूपात आमच्याकडे आमच्या भागात होता, तर तरीसुद्धा तुम्ही आपला प्लॉट या ठिकाणी बघू शकता. हा प्लॉट जेमतेम 15 दिवसाच्या आतमध्ये हार्वेस्टिंगसाठी रेडी होणार, कारण पूर्णपणे या ठिकाणी शेंगाची पकलेली. या ठिकाणी शेंगसुद्धा तुम्ही बघू शकता कशा रीतीने या ठिकाणी चांगल्या प्रकारे स्ट्रॉंग या ठिकाणी झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली आपली KDS 753 variety comment बॉक्समध्ये नक्कीच सांगा. लाईक शेअर कमेंट नक्की करा. तर मित्रांनो चला भेटूया अशाच कुरकुरीत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.